आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे दारूच्या नशेत एका पित्याने दिनांक 28 जून रोजी आपल्याच 9 वर्षीय पोटच्या मुलीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून तिची निर्घृण हत्या केली. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना परंडा तालुक्यातील शेळगाव येथे घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. गौरी ज्ञानेश्वर जाधव असे मृत व्यक्तीचे नाव असून पोलिसांनी आरोपी ज्ञानेश्वर जाधव याला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 3 दिवसीय कोठडी सुनावली असून शेळगाव येथील ज्ञानेश्वर जाधव याला दारूचे व्यसन झाले होते. त्याच्या या व्यसनामुळे त्याची मुलगी गौरी ही आपल्या आजीसोबत राहत होती. गौरी गावातील शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिकत होती. 2 वर्षापूर्वी तिची आजी घरी नसताना दारूच्या नशेत असलेल्या ज्ञानेश्वर गौरीवर कुऱ्हाडीने हल्ला केला. डोक्यात घाव बसल्याने गौरीचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गौरी वारंवार आजारी पडत होती. याच कारणावरून बाप ज्ञानेश्वर याने तिची हत्या केल्याचे सांगितले जात आहे. मात्र त्याच्या या दारूच्या व्यसनामुळे हे राक्षसी कृत्य घडल्याचे स्पष्ट झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे हत्या केल्यानंतर आरोपी ज्ञानेश्वरने पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र घरी परतलेल्या आजीच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच आंबी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपी ज्ञानेश्वर जाधव याला अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. एका बापानेच आपल्या निरागस मुलीचा जीव घेतल्याने परिसरातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.